आता भेटली, बरं वाटलं मला बघून. आईचा नुसता चेहरा खुलून एकदम म्हणजे फ्रेश फ्रेश वाटतं. एवढे दिवस नुसता काय सांगू मी आता तुम्हाला. चला आता आपण जाऊ पायलचे फोटो वगैरे काढू, तोपर्यंत भाऊ वगैरे येतील, मग पूजेवर बसतील. भटजी बुवानी सर्व मांडून केलेले.
नुर्वी पूर्वी प्रेमा कृपा देवा सर्वांगे सुंदरा सिंदूरा कंठे शोभे माळा मुक्ता बाळाची. जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन माते माना सोहम माते कामना पूर्ती जय देवा जय.
हे काय पाहिजे का मटन बिटन भाजी वगैरे पाहिजे का?
हिने तर या घेतले, मी तर आता काय नाही, नको, काय नको.
अरे घे ना.
नाही नाही, हे काय बघ ना, हे
काय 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 दिलं तुला?
ते काय आहे टाकले ना, बघ ना.
कुरकुरे दिले.
ये गलत सर्विस है, हमको नहीं मिला कुरकुरे.
शिट यार, आम्हाला नाही भेटलं जेवताना कुरकुरे.
ते साधे माणसांना भेटत ना.
काय जेवलीस काय? पुरणपोळी घालीस ना बंधूनी, मी बघितली जेवली तर, म्हणून तुला विचारलं जेवलीस का. काय नंतर खाशील का? ठीक आहे चला बाय मग. चला तर काही आता आपण निघालो, मस्त फॅन वगैरे न्यायचे आहेत आणि सर्व मंडळी निघाली बघू शकता. आणि नुसती हा हा मागून करतं.
हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज अक्षय तृतीया आहे. तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मम्मीने काहीतरी पूजा केली आहे बघा, माहीत ना मला. त्याच्यामध्ये गहू आहे, दिवासुद्धा लावले, पाणी आणि साखर भात ठेवले. मी उठायच्या आधीच केले. आता वाजलेत अकरा. तर आपल्याला जायचं आहे वाशीला, एक काम आहे पर्सनली, तो करून यायचा आहे. त्याच्यानंतर मग पायल्सच्या घरी पूजा आहे, तिथं तुम्हाला दाखवेलच. म्हणजे आता तयारी चालू झाली असेल, पण तोपर्यंत मी येईल, तास दीड तास लागेल मला. दाखवतो. आता मम्मीचा सुद्धा एक फोटो काढायचा आहे, कारण मला त्याचा फोटो पाहिजे. मग तो करून झाला ना, मग डायरेक्ट तुम्हाला वाशीलाच भेटतो. तर काहीच निघालो, हेल्मेट वगैरे घेतले आणि मस्त तुम्हाला बोललो ना मी, तेव्हा तयारी चालू झाली, गेट वगैरे खोलले हे बघा समोर. तोपर्यंत आपण जाऊन येऊ, मग आपल्याला सुद्धा जायला लागेल तिथं. नानीने बोलवलं आहे, चार दिवस आधीच सांगितलंय, पण मला काय दोन दिवस जायला नाही भेटलं. आणि काल पण मी ब्लॉग शूट नाही केला. जो तुम्ही ब्लॉग बघत असाल आज मुंबईचा, तो खूप आधीचा आहे आणि तब्येत पण डाऊन होती. आज जरा काल संध्याकाळी म्हणजे बरं वाटलंय, आज पण थोडा बरं वाटलंय म्हणून बाहेर निघालोय, ना तर काहीच नाही. चला आता आपलं काम करून येऊ आणि मग तुम्हाला भेटतो. मग
काहीच फायनली काम आटपून झालेलं आहे आणि आता पोचलं, हेल्मेट वगैरे घेतला. जाम वाट लागले पूर्ण, धूल पण तेवढंच उठते आणि ऊन पण तेवढंच आहे. कारण की ना काम पटकन झाला तरी एक तास गेला. आज लवकर आला असतो. अजून नाना पण बोलला की संध्याकाळी ये मग अशी, पण आता एवढा काय लक्षात नाही राहिला. जाऊ आपण, चला पहिलं जेवण करू आणि मग जाऊ तिकडे. दाखवतो तुम्हाला आज पूजा कशी होते ती.
काहीच फायनली आता निघालो, चाललं पायल संचिता. दाखवतो मला काय पूजेची तयारी चालू झाली असेल I think, कारण मी मला झाला उशीर जरा.
थोडं जेवलं वगैरे आणि मग आता निघालोय साडेतीन वाजता. एक तास झाला मला येऊन तरी पण. आता आलेत नानासा, दाखवतो तुम्हाला काय काय तयारी करतात, केली सुद्धा असेल कारण की बघूया आता काय काय होतं ते दाखवतो तुम्हाला. गाईज पोहोचलोय पाहिजे त्यांच्या घरात. नानी सही घेतल्या, मस्त पोल्या बनवला आहे बघा. हे ना लाजायला लागले नानीचा, कटाळा आले सगळ्यांना. आणि भटजीहो सुद्धा आले आणि मांडण करायला घेतले, बघू शकता पूजेची. इथं नानासा बसल्यान आणि हे बघा मोबाईलमध्ये घुसले दोघा जण. हे मोबाईल मास्टर काय ना लक्ष त्यांचा. ज्याने हल्दी ना गाजवली होती ना रात्री नाचायला एकदम, बघा ते दोघं आल्यात.
ए चप्पल दे.
डेंजर हा, डेंजर हल्दी नाचत होता. तर बोल आपल्या फॅ तुझ्या फॅनला काय बोलशील का? हा बोल काहीतरी बोल.
अरे बोल.
हा असं दुसऱ्या हल्दीन परत नाचत का आपण? शुभमचे
दुसऱ्या हल्दीम फुल, शुभमच्या हल्दीम फुल.
शुभमचे हल्दी बाबा शुभम. <laughs> आणि इथं बघा नानीचा भाजी भाजी केले मस्तपैकी. आणि याच्यान त्यांना वाटतं दोन तीन किरी भेटल्यान, बघू शकता. अजून टाकली ना म्हणजे साफ साफसफाई झाली. मग नानी बाजूला करल तर. आणि इथं मस्त बिड्ड्याची भाजी केली, माझा फेवरेट बिड्डा. चला आता आपण जाऊ फॅन आणायला आमच्या घरी छोटेवाले, कारण की मस्त हवा येते ठणठण, ते घेऊन येतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. हे बघ या दोघी जणी मगचपासून बोलतात लाईक करतो, ब्लॉग बघतो, पण सबस्क्राईब नाही करत.
नाही, मी करतो, ही नाही करत.
सबस्क्राईब किती वेळा केलास?
अं, दोन फोन मधून केले. किती वेळा केले?
मग तेच ना, तर बरोबर प्रत्येक व्हिडिओला सबस्क्राईब असा वेगळा दिमाग लावला असेल तर तुम्ही.
लाईक प्रत्येक व्हिडिओला, फक्त आपल्या व्हिडिओ.
गाईज बघू शकता फायनली शुभमने घेतले मस्तपैकी वाटाणे धुवायला, वाटाणे धुवायला घेतले बघा. हे बघा शुभम, शुभम <laughs> खूप काम केलं शुभमने आज मगासपासून.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाटाणे धुतले, आता पाणी तर काढ त्यांचा लगेच, असंच नाही का, असं नको नेऊ.
हे जे नाही तिसऱ्यांदा ठेवला.
चला आता तिथं जेवायला बनवतात, नानाचं दाखवतो तुम्हाला, नाना आणि मामा हे बघा मस्तपैकी जेवायला तयार करायला घेतलं. बघ ठोंब्या भात आणि भाजी घालायची आपल्याला वाटाण्याची. तिकडे नानी सही दुसरी एक सिंगल भाजी घातलेली. तर काहीच बघू शकता मस्त एक टोपा धावतो. या तुम्हाला धुवायची असेल तर, कोणाला धावायची असेल तर पण सांगा. इकडे मारे
दोन लावते.
बघू शकता शुभमने मित्राला कामाला लावले, पण शुभम मित्रांकडून खूप काम करून घेतो. आणि शुभम बघा मस्त त्याच्यावर थंड टाकणार आहे, थंड टाक टाकीमध्ये थंड. आई आले, किती दिवस तब्येत बरी नव्हती, तर आई कसं वाटतं तुला? बरं वाटतं का आता?
आता बरं वाटतं.
पाहिली ना ना दुखत आता?
आता पाय बी नाही दुखत.
मग काही औषध बिवषध असेल तर सांगा, म्हणजे आईला मी पाठवेन तिथं तुमच्या इथं.
कंबर दुखतं थोडी कंबर. हां. चालेल.
मला डायरेक्ट मेसेज करा किंवा कमेंटमध्ये सांगा, ॲड्रेस वगैरे नंबर द्या कोणाचा.
हो.
मग अजून काय बोलशील आई?
आता काय बोलू आता दुसरा? आता दवाखान्यात आणले, ॲडमिट होतो आता किती दिवस. हां.
तर काहीच ॲडमिट होते मला माहीत होतं, पण मला बघा बघायला जायला भेटलं नाही, तर सॉरी आई.
भेटला ना बघ का.
तर आता भेटली, बरं वाटलं मला बघून.
हो हो. हो.
आईचा नुसता चेहरा खोलून एकदम म्हणजे फ्रेश फ्रेश वाटतं.
हा.
एवढे दिवस नुसता काय सांगू मी आता तुम्हाला. चला आता आपण जाऊ पायलचे फोटो वगैरे काढू, तोपर्यंत भाऊ वगैरे येतील, मग पूजेवर बसतील. भटजी बुवानी सर्व मांडून गेलेले. काही मस्त पूजा वगैरे चालू झाले. आता आपण जाऊ घरी, फ्रेश वगैरे होऊ. फक्त तोंड दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होतं ते. आणि हे बघ, खूप दिवसातून क्रिकेट खेळायला आले. चला तर काही मस्त रेडी वगैरे झालो. आता चाललो पायल तिथं, मस्त पाय वगैरे पडून घेऊ, कारण की मागाशी गेलो होतो तेव्हा पूजा चालू होती आणि काहीतरी पोती वाजवत होते. ते तयारी किती दाखवली तुम्हाला ब्लॉगमध्ये, पूर्ण बघायला भेटेल काय काय झालं ते. आणि आम्ही भांडी वगैरे म्हटलं धुतली वगैरे, ते सर्व काही आहे ब्लॉगमध्ये, तुम्हाला बघायला भेटेलच. आता जातो पाय पूजा झाली असेल म्हणजे पूर्ण झाली असेल तर पाय वगैरे पडून घेऊ. आणि आता पाहुणे मंडळी येतील, म्हणजे ज्यांना कोणा आमंत्रण केले तेवढीच येणार आहेत, जास्त नाही. आणि आपल्या इथं आजूबाजूच्या फक्त पाच सहा घरामध्ये सांगितलं, तर जाऊ तिथं दाखवतो तुम्हाला काय काय होतं ते. तर फायनली गाईज मस्तपैकी बसलोय, पूजा झाले. आता थोड्या वेळात आरती होईल, दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहा.
नुर्वी पूर्वी प्रेमा कृपा देवा सर्वांगे सुंदरा सिंदूरा कंठी शोभे माळा मुक्ता बाळाची जय देवा जय देवा जय मंगलमूर्ती दर्शन माते माना सोहम माते माना पुरती जय देवांगे रत्न गजिता गोरा तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुंकुमेचा हिरे जगतो मोगण शोभे शोभरा चरणे घालून या जय देवा जय जय देवा जय देवा.
वेगळी आहे का? तुल- तुळशी टाक रे भटजी.
काहीच मस्तपैकी आरती वगैरे झाली, आम्ही बसलोय. आता थोडेच झालं म्हणजे पाहुणे येत आहेत थोडी थोडी. आता इथं बसलोय बघा पाहुणी.
गाय जो आमचा बॉक्सर.
आणि आणि मस्तपैकी मग पाहुणे वगैरे आले ना, मग आम्ही डायरेक्ट जेवायला जाऊ, मग त्याच्यानंतर तुम्हाला भेटू शकता.
बॉक्सर बॉक्स
जेवून सगळ्या पळायला लगेच काम करायला थांबल्या.
हा, भांडी विंडी तशीच टाकून दिली.
हा तर काही पण नको, काही पण भांडी विंडी तशी टाकून चालले नाही ना दीदी, बरोबर का ना?
हा.
कसं पप्पा पप्पा कसा नाचत होता, पप्पा कसा नाचत होता, पप्पा कसा नाचत होता, कसा नाचत होता? चालली लगेच, लगेच कळती असं का? घरी चालले, थांब जेवून जा परत. गुलाबजाम घाला अजून, देऊ एक, देव देऊ का अजून एक? चला बाय बाय. तर काहीच बघू शकता मस्त मावशी सगळे जेवायला बसल्या. आता आम्ही चाललो मेडिकलला आणि नानी सही जेवून घेतले. आता दोघं चाललो आम्ही मेडिकलमध्ये, बघू काहीतरी सर्दी झाले नानाला, त्याच्यासाठी काय इनहेलर वाटतं घेऊन यायचं आहे. दाखवतो तुम्हाला आता कुठं तर कोणत्या मेडिकलमध्ये माहीत ना मला, कुठं ट्वेंटी फोर केअर्समध्ये नाक्यावर चाललो, ट्वेंटी फोर केअर्समध्ये दाखवतो तुम्हाला. चला या सोबत माझ्या. बाय बाय. काय काय ना फायनली आता पोचलो आम्ही मेडिकलमध्ये आलो. अजून जेवता नाही दोघा, धन्य हा. एक दोन हे काय पाहिजे का मटन बिटन भाजी वगैरे पाहिजे का?
हिने तर या घेतले, मी तर आता या नाही नको, काय नको.
अरे घे ना.
नाही नाही, हे काय बघ ना, हे
काय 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 दिलं तुला?
ते काय आहे टाकले बघ ना.
कुरकुरे दिले.
ए गलत सर्विस है, हमको नहीं मिला कुरकुरे.
शिट यार, आम्हाला नाही भेटलं जेवताना कुरकुरे.
अरे ते साधे माणसांना भेटत ना.
हा
मला झुम करून का माझ्या त्यांना क- या दाखवतच.
जेवला ना तर कल्टी मारायला लागली दोघं जण. उद्या जायचं बाहेर जाणार समजून, म्हणून लवकर चालले ती. काय जेवलीस काय? पुरणपोळी घालीस ना बंधूनी, मी बघितली जेवली तर, म्हणून तुला विचारलं जेवलीस का? काय नंतर खाशील का? ठीक आहे चला बाय मग. चला तर काहीच आता आपण निघालो, मस्त फॅन वगैरे न्यायचे आहेत आणि सर्व मंडळी निघाली बघू शकता. आणि नुसती हा हा मागून करत समजून सर्वच जण चालली. तर काहीच मस्तपैकी सर्व काही झालं. शुभम पण आहे बघा, शुभम पण मस्त गाडी घेऊन आला. गाडी आता लावताय पार्किंग मध्ये बाहेर. बाईक चला गुड नाईट. चला तर मी पण चाललोय घरी.
चला मस्तपैकी पोचलो घराजवळ. आणि आज गाड्या बघा इथे लागल्या, एवढ्या गाड्या या आणि नवीन अजून हे तीन रिक्षे, गाड्याच गाड्या घरात लागल्या. एकदा गेट लावला ना मग गाड्या बंद होतील यायच्या. मग कसं टा लॉक लावल्यावर कोणाच्या गाड्याच येणार ना आतमध्ये. चला आजचा पूजेचा ब्लॉग छोटासाच होता, पण जास्त फॅमिली वगैरे नव्हती, घरच्या घरातच पूजा केली होती अक्षय तृतीयेच्या दिवशी. आणि पायल आणि भावना बसवलेला पूजेसाठी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या फॅमिली मेंबरला सर्वांना शेअर करून सबस्क्राईब करायला सांगा. चला भेटूया पुढच्या अशाच ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.